हे भारत देशात राहणारे नागरिक आहेत. जर आम्हाला जर ह्या देशात राहून जर न्याय मिळत नसेल तर काय उपयोग आहे या देशात राहून? हा, असं एवढं माझं शासनाला ठाम त्यांना विचारणं आहे. केंद्र पिंपरी चिंचवड इंद्रायणी नगर अध्यक्ष आहे आणि झोपडपट्टी सेल पिंपरी चिंचवड सदस्य आहे गणेश लोंढे. आज माझ्याकडे हे लायसन असताना देखील पालिकेचे लोक बेकायदेशीरपणे कारवाई केली. हा, आणि त्यांचं म्हणणं आहे हे माझं लायसन बाद झालंय. बाद झालंय का? तर ठीक आहे, तुम्ही आयुक्ताचा सही शिक्का मला एक तुम्ही नोटीस दाखवा की हे बाद झालेलं आहे याचं. हा, तुम्ही कसं काय म्हणता की हे बाद झालेलं आहे? डेटा आहे सगळे. साहेब, माझं एकच म्हणणं आहे, यांचं बाद झालं म्हणायचं कारण काय आहे? तुम्ही बाद करताय ना तर पर्याय तुम्ही ह्याला काहीतरी द्या ना. तोपर्यंत रिन्यू करून घ्या, रिन्यू झाल्यानंतर नवीन लायसन द्या, त्यानंतर हे बाद करा ना.
उचलण्याआधी नोटीस वगैरे काय दिली का?
नोटीस नाही, काही नाही. सरळ ह्यांचं अंधाधुंद कारभार चाललाय, गोरगरिबाला त्रास द्यायचा कारभार चाललाय. आज ह्या सारा शूटवाल्याने कमीत कमी 15 ते 16 फूट पुढे सेटलिस्टच्या बाहेर आलेला आहे आणि लांबी रुंदी बघितलं तर 60 फूट आहे. अशी हिची जागा झाली कमीत कमी एक करोड रुपयाची जागा आहे. एवढा टॅक्स भरतोय का हा शासनाला? पांढरे हा, शासनाला टॅक्स भरतोय का ते चेक करा तुम्ही. हा, असा गोरगरिबावर का अन्याय करता? लायसन तुम्ही दिलंय पालिकेचं, 15-15 हजार रुपये दंड भरलाय मी. एवढं नुकसान केलंय. हा हा, एवढं नुकसान करायची काय कारण आहे तुमची?
ते मसाला मसाला भैया, पाटील आण ना, पाटील आण ना,
हे राहू दे, घरी जायचं. आज आहे ना निर्णयच लावतो.
फोटो काढते ना.
हा, एवढं माझं नुकसान झालेलं आहे, गाडीतला माल फेकलेला आहे तिने.
घेऊन ये.
हा, हे जर तुम्हाला योग्य वाटत आहे का सांगा तुम्ही. तुम्ही पण जनता आहे, मी पण जनता आहे. हा जनतेवरला हे एकदम सूड नाही आणि हे असं पद्धतीने नाही व्हायला पाहिजे. मी म्हणतोय आम्ही पण हे भारत देशात राहणारे नागरिक आहेत. जर आम्हाला जर या देशात राहून जर न्याय मिळत नसेल तर काय उपयोग आहे या देशात राहून? हा, असं एवढं माझं शासनाला ठाम त्यांना विचारणं आहे.